विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम अभिवादन करतो. मी डॉक्टर नितीन तुळजाबाई काशीनाथ राऊत विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने तथागत गौतम बुद्ध साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय भीम, जय संविधान.
मी राजू कांताबाई ज्ञानू खरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो निवडून आलो असल्याने भगवान गौतम बुद्धास साक्ष ठेवून कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संसद संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
भारतीय संविधानाचे निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या त्रिवार अभिवादन करतो. मी संजय रजनी नारायणराव मेश्राम विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्ण प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झालेले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारत भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्ण पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री राजेश मोरे, त्यानंतर श्री अनिल मांगुळ.
हिंदुहृदय बाळासाहेब ठाकरे यांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. मी सिद्धार्थ रेश्मा रामभाऊ खरात विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे व सर्व महापुरुष तसेच वारकरी चळवळीतील सर्व संतजन व इतर सर्व संतजनांना स्मरून गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय भीम, जय शिव, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान.
श्री आकाश फुंडकर.
मी
मी संजय पांडुरंग शिरसाट विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मा एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
मी
मी अण्णा दादू बनसोडे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता, एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक राजे छत्रपती शिवाजी महाराज, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या ज्या महापुरुषांनी महाराष्ट्र नव्हे देश घडविला अशा राष्ट्र महापुरुषांना, राष्ट्रमाता, राजमातांना व राष्ट्रसंतांना प्रथमतः वंदन. उमरखेड विधानसभा मतदारसंघातील प्रिय मतदार बांधव, मतदार भगिनी, भाजप कार्यकर्ता, पदाधिकारी व नेता मंडळी, भारताचे लोकप्रिय माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कृपा आशीर्वादाने मी किसन अनुसया मारुती वानखेडे उमरखेड विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय श्रीराम, जय सेवालाल, जय बिरसा मुंडा, जय मल्हार, जय भीम, जय रविदास, जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की.
श्री सुमित वानखेडे, राजेश विटेकर, श्री वरुण सरदेसाई.
मी
श्री संत संता.
मी.
मी डॉक्टर बालाजी सुंदराबाई प्रल्हाद किनीकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नीत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
मी.
मी डॉक्टर ललित डॉक्टर ज्योती ललिता एकनाथ गायकवाड विधानसभेची सदस्य म्हणून निवडून आले असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भीम.
श्री कृष्णा खोपडे, त्यानंतर श्री अनिमी अमित झनक.
मी.
मी संजय शकुंतला बाबुराव बनसोडे गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
श्री शिवाजी कर्डिले, श्री अर्जुन खोतकर, श्री प्रकाशदादा सोळंके, श्री विजयकुमार देशमुख, श्री सुरेश धस, श्री संजय सावकारे.